शांतिदूत अशी प्रतिमा उभी करण्याचा केविलवाणा प्रयत्न करणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या उठाठेवी थांबायला तयार नाहीयेत. नोबेलने हुलकावणी दिली तरीही. रशियाकडून तेल खरेदी करतो म्हणून भारतावरती 50% टॅरिफ लावणारे ट्रम्प आता 18% घसरलेले आहेत. भारत आता रशियाकडून तेल खरेदी करणार नाही असं परस्पर त्यांनी जाहीर करून टाकलंय. नशीब मीच भारताचा प्रमुख आणि सर्व आंतरराष्ट्रीय निर्णय मीच घेणार असं ते बोलले नाहीत. पण ते काहीही करू शकतात. त्यांच्या माथेफिरू आणि मूर्खपणाच्या निर्णयाचा जगाला जो ताप होतोय ना, त्याच्या बातम्या आपल्याला रोज वाचायला मिळतात आणि ऐकायला मिळतात. तसं तर वेगवेगळ्या देशांवरती दमदाटी करण्याचे त्यांचे उद्योग हे सुरूच आहेत. पण या व्हिडिओमध्ये आपण फक्त आपल्या भारताविषयी ते कसे दादागिरीची भाषा आणि एकतर्फी निर्णयांचा सपाटा लावत आहेत हे बघणार आहोत. सोबतच तेल खरेदीवरून भारताला लक्ष्य करण्याचा अमेरिकेला अधिकार आहे का? इराक, अफगाणिस्तानासह अनेक देशांची अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करणाऱ्या अमेरिकेला रशिया युद्धखोर देश आहे हे बोलण्याचा अधिकार आहे का? रशियाकडून तेल घ्यायचं नाही ही अमेरिकेची एक अट भारताने मान्य केली आहे का? त्यानंतर जो व्यापारी करार झालाय त्याचा भारतीय शेतकऱ्यांना फायदा होणार की तोटा? रशियन परराष्ट्र मंत्र्यांनी या सगळ्या करारावरती काय म्हटलेलं आहे आणि ट्रम्प यांची अरेरावी भारत कसा मोडू शकतो, असे अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि त्या प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी प्रदीप. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi mood मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था अशी सध्या भारताची जगभर प्रतिमा होत असताना त्यात खोडा घालण्याचं दुष्कृत्य अमेरिका करते. रशिया हा भारताचा मित्र देश आहे. वर्षानुवर्षे भारत आणि रशिया या दोन देशांमध्ये तेलाचा व्यापार होतो. रशिया युक्रेन युद्धानंतर तर तो अधिकच वाढला. पण तेलासाठी वेडापिसा झालेला अमेरिका देश कसा आखाती देश आणि अलीकडेच व्हेनेझुएलासारख्या देशांना बेचिराख करतोय हे अख्खं जग बघतंय. वेगवेगळ्या देशांना टॅरिफ लादून त्यांची कोंडी करण्याचा उद्योग डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलेला आहे. 50% टॅरिफ भारतावरती लादलं, सर्व बाजूने टीका सुरू झाली, म्हणून आता एक व्यापारी करार केलेला आहे. अमेरिकेतल्या बाजारपेठेमध्ये होणाऱ्या भारतीय निर्यातीवरच्या शुल्कामध्ये सूट दिली जाईल असं अलीकडेच म्हणजे साधारणपणे 2 फेब्रुवारीला ट्रम्प यांनी जाहीर केलं. पण अट काय घातली की भारताने अमेरिकेबरोबरचा व्यापार वाढवायचा आहे आणि रशियासोबतचा व्यापार कमी करायचा आहे. त्यातही तेल रशियाकडून घ्यायचं नाही, ते अमेरिका किंवा व्हेनेझुएलासारख्या देशांकडून घ्यायचं.
हे पाळलं तर टॅरिफ 18% कमी होईल, पण नाही पाळलं तर अमेरिका कितीतरी पट जास्त टॅरिफ लादायला मोकळा आहे असं दरडावलं. कोण आहे अमेरिका भारताला दरडावणारा? रशिया हा तेलाच्या व्यापारातून मिळणारा फायदा युक्रेनसारख्या देशाशी युद्ध करण्यात वापरत असल्याचा अजब तर्क ट्रम्प यांनी लावलाय, जो खरं तर निव्वळ बालिश आहे. पेट्रोलियमशिवाय कोळसा, संरक्षण उत्पादनं, टेक्नॉलॉजी, विमाने, त्यानंतर विमानांचे सुटे भाग, मौल्यवान धातू अशा सर्वसाधारणपणे 500 अब्ज डॉलर्सच्या अमेरिकन वस्तूंची आयात वाढवण्याविषयी अमेरिकेने अटी घातलेल्या आहेत. या अटी भारताने मान्य केल्याचा अमेरिकन मंत्र्याचा दावा आहे, पण भारतीय पंतप्रधानांसह संबंधित कोणत्याही मंत्र्याने रशियाकडून तेल खरेदी न करण्याबाबतचं काहीच भाष्य केलेलं नाहीये. टॅरिफ कमी झालंय याचं मात्र स्वागत केलंय. रशिया आणि युक्रेन यांच्यात बरोबर 4 वर्षांपूर्वी म्हणजेच फेब्रुवारी 2022 मध्ये युद्ध सुरू झालं. त्यावेळी रशिया विरोधक असलेल्या पाश्चिमात्य देशांनी मग रशियावरती निर्बंध लादले. तेव्हा रशियाने भारताला सवलतीत तेल उपलब्ध करून दिलं. या दोन देशांमधला व्यापार वाढला, तिकडे रशियाचा महसूल वाढला आणि इकडे भारताची पाश्चात्य देशांवरची जी काही डिपेंडन्सी आहे ती कमी झाली. हा तो राग आहे. म्हणून अमेरिकेनं हे खुसपट काढलं आणि रशियाला युद्धखोर ठरवलंय. रशियाकडून भारत दररोज साधारणपणे 13.8 लाख बॅरल प्रति दिवस तेल खरेदी करतो. आता ही अलीकडची आकडेवारी आहे. मधल्या काळामध्ये तर ती जवळपास 20 लाख बॅरल प्रति दिवस इतकी वाढली होती. आता ही तेल खरेदी थांबवावी, रशियासोबतचे व्यापारी करार रद्द करावेत असं अमेरिकेने म्हटलेलं आहे. पण तसं शक्य तरी आहे का? दोन व्यापारी देशांमध्ये आधीच करार झालेले आहेत, त्याची डिलिव्हरी काही महिने होत राहणार आहे. तिसराच कुठला तरी देश त्यामध्ये हस्तक्षेप कसं काय करू शकतो, हा प्रश्न आहे खरं तर. पण हुकुमशाही प्रवृत्तीने कारभार हाकणाऱ्या आणि माथेफिरूप्रमाणे निर्णय घेणाऱ्या ट्रम्प यांच्याकडून आपण काहीही अपेक्षा ठेवू शकत नाही. भारतातल्या Indian Oil Corporation, Bharat Petroleum Corporation, Nayara Energy, Reliance Industries हे रशियन कच्च्या तेलाचे खरेदीदार आहेत. यात नायरा एनर्जी तर त्यांची सर्वाधिक तेल खरेदी रशियाकडून करतो. जर का तेल खरेदी थांबवली किंवा समजा कमी केली तर त्याचा थेट परिणाम कंपनीवरती होऊ शकतो. याची कल्पना ट्रम्प यांच्यासारख्या मूर्खपणाचा निर्णय घेणाऱ्या राष्ट्राध्यक्षांना नसेल का? दावे तर काय करतायत की भारताने आपल्या अटी मान्य केल्यात, रशियाकडून तेल खरेदी करणार नाही असं नरेंद्र मोदी यांनी म्हटल्याचं त्यांचं स्टेटमेंट आहे. मग प्रश्न साहजिकच पडतो की मोदींच्या वतीने ट्रम्प का बोलतायत?
नरेंद्र मोदी हे ट्रम्प यांचं स्टेटमेंट खोडून काढण्याइतके सक्षम नक्कीच आहेत ना? पण भारताच्या कोणत्याही मंत्र्याने या दाव्याला खरं म्हटलेलं नाहीये. केवळ टॅरिफ कमी केल्याचं स्वागत केलेलं आहे. एवढंच काय, तर रशियाचे क्रेमलिनचे जे प्रवक्ते आहेत दिमित्री पेस्कोव्ह यांनीही या दाव्यातली हवा ही काढून घेतलेली आहे. या संदर्भातलं काहीही अधिकृत स्टेटमेंट किंवा कागदपत्रे आपल्याला मिळालेली नाहीयेत असं त्यांनी सांगितलं आणि ट्रम्प यांचा खोटारडेपणा जगासमोर उघड केला. आर्थिकदृष्ट्या अमेरिकेचं जगामध्ये वर्चस्व आहे ही गोष्ट खरी असली तरी छोट्या देशांवरती दादागिरी करण्याची अमेरिकेची प्रवृत्ती का विकृती काहीही म्हणा वाढत चाललेली आहे. ती आता भारतासारख्या देशावरती येऊन ठेपलेली आहे. या नव्या व्यापारी करारानुसार भारतीय शेतकऱ्यांचं नुकसान होणार असल्याची चर्चा आहे, पण त्याबद्दल संबंधित मंत्री मग ते पियुष गोयल असतील किंवा मग जयशंकर अजून तरी ठोस असं काहीच बोललेले नाहीयेत. विरोधक आणि शेतकरी नेते या सगळ्या करारावरती नाराज आहेत. आता बघूया त्यांची पुढची भूमिका काय असणार आहे ते. त्यामुळे या सगळ्याबद्दलच जो काही संभ्रम आहे तो सरकारने दूर करणं गरजेचं आहे. व्यापारी करारामध्ये पारदर्शकता असायला हवी, ती देशासमोर यायला हवी आणि प्रत्येक भारतीयाला ही खात्री व्हायला हवी की आपल्या हिताचं रक्षण होतंय. जिथे अमेरिका आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारख्या प्रवृत्ती असतील तिथे विश्वासार्हता ही तळाला असते. इतर देशांना आपल्या इशाऱ्यावरती नाचवायचं, अप्रत्यक्षपणे युद्धाला चिथावणी द्यायची आणि वरून ह्यांना नोबेल हवंय, तेही शांततेसाठी. केवढा विरोधाभास आहे ना हा. इस्रायलला हाताशी धरून इराणला किंवा मग पॅलेस्टाईनला गंभीर परिणामांचा इशारा शांततेच्या कोणत्या निकषांमध्ये बसतो हे ट्रम्प यांनाच माहिती. इराकचे राष्ट्राध्यक्ष सद्दाम हुसेन यांना फाशी दिली, व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांना अटक केली. काय चाललंय काय हे अमेरिकेचं? अमेरिकेच्या या असल्या धोरणांवरती, ट्रम्प यांच्या कार्यपद्धतीवरती जगभर टीका होतीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय आणि एकूणच भारत अमेरिका व्यापारी करारावरती तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.